महाराष्ट्रातील 2997 प्रकल्पांमध्ये 33% पाणीसाठा उरलेला आहे आणि त्यामुळे आता राज्यावरचं पाणी संकट गहिरं होण्याची शक्यता आहे. 3015 गावं वाड्याची तहान सुद्धा टँकर्सवर भागवली जाते आणि त्यामुळे आता वाढत्या तापमानामुळे पाणी पातळी आणखी खालावण्याची शक्यता आहे. विविध जलसाठ्यांमधलं, धरणांमधलं, नद्यांमधलं पाणी जे आहे ते या वाढत्या उष्णतेमुळे वेगानं बाष्पीभवन या सगळ्या पाण्याचं होत आहे आणि राज्यातील मोठे, मध्यम आणि लघु अशा 2997 सिंचन प्रकल्पामध्ये अत्यंत कमी जलसाठा शिल्लक आहे, जे चिंतेचं कारण आहे. तर पाहूयात या संदर्भातली माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर मोठ्या प्रकल्पांची संख्या आहे 138 आणि शिल्लक पाणीसाठा 31.97% इतकाच पाणीसाठा राहिलेला आहे. तर मध्यम स्वरूपाचे जलप्रकल्प आहेत, यात 260 जलप्रकल्पांमध्ये 40.29% पाणीसाठा राहिलेला आहे. तर लघु प्रकल्पांमध्ये 2599 लघु प्रकल्पांमध्ये 33.31% पाणीसाठा राहिलेला आहे. तर पाहुयात ठाणे जिल्ह्यात 47 टँकर्सना पाणी पुरवठा होता. रायगडमध्ये 30, पालघरमध्ये 28 आणि नाशिकमध्ये 90 टँकर्सचा पाणी पुरवठा सुरू आहे. तर जालन्यात 101, संभाजीनगरमध्ये 245, परभणीमध्ये 1, साताऱ्यात 66 टँकर्सचा पाणी पुरवठा होतो आणि सोलापूरमध्ये 19, नागपूर 15, अहिल्यानगरमध्ये 8 आणि धाराशिवमध्ये 2 टँकर्सचा पाणी पुरवठा आहे. तसंच सोलापूरमध्ये 19 टँकर्सचा पाणी पुरवठा करण्यात येतोय. यवतमाळमध्ये सुद्धा 15 टँकर्सना पाणी पुरवलं जात आहे. वाशिममध्ये 4 टँकर सध्या सक्रिय आहेत. तर विभागनिहाय जलसाठा किती आहे पाहूया. नागपूरमध्ये प्रकल्प आहे 383 आणि 35.70% पाणीसाठा इथे शिल्लक आहे. तर अमरावती विभागात 264 प्रकल्प आहेत, ज्यात 43.61% पाणीसाठा आहे. संभाजीनगरमध्ये 920 जलप्रकल्पांमध्ये जलसाठा आहे 32.77%. तर नाशिक विभागामध्ये 537 जलप्रकल्प आहेत आणि 37.52% जलसाठा इथे उपलब्ध आहे. तर पुणे विभागामध्ये 720 जलसाठ्यांमध्ये 26.86% पाणीसाठा उपलब्ध आहे. कोकण विभाग पाहूया. कोकण विभागात 173 जलप्रकल्प आहेत, त्यापैकी 41.22% पाणीसाठा शिल्लक आहे.